चंद्रपूर महानगरपालिका काय देशाच्या बाहेर आहे का मॅडम? आणि जर दोन हजार बावीस पर्यंत जर सगळ्यांना घरं पाहिजे होते तर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये कमीत कमी अर्ध्या लोकांना तर घरं दिले असते. पण पहिला टप्पा तुमचा जर या टॅक्स पावती धारका धारकवाल्यांसाठी असता, या झोपडपट्टीवाल्यांसाठी असता, तर आज महापौर म्हणून सगळ्यांनी तुम्हाला डोक्यावर उचललं असतं मॅडम. आमच्या भाग महापौर मॅडम, तर मला असं वाटलं की मी जर या सभागृहात विचारलं नाही तर माझा प्रश्न अनुत्तरित राहून जाईल. मॅडम, दोन हजार सतराला आपण काय केलं होतं, निवडणुकीपूर्वी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्व झोपडपट्टी भागामध्ये पूर्ण शहरामध्ये सर्वे केला होता आणि त्याच्या अंतर्गत आपण ठरवलं होतं की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घर हे नरेंद्र मोदींजींचं स्वप्न होतं. आता दोन हजार बावीस संपायला जवळपास दोन दिवस बाकी आहे, तर माझी अशी इच्छा होती की कमीत कमी निम्म्या लोकांना आजपर्यंत घरं भेटायला पाहिजे होते. या ठिकाणी बरेचसे नगरसेवक बसले आहेत, ते झोपडपट्टी भागातील नेतृत्व करते आणि त्या भागामध्ये खऱ्या अर्थाने पंतप्रधान आवास योजनेची आवश्यकता होती. त्या लोकांनी दोन हजार सतरा मध्ये फॉर्म भरला, त्यांनी ते शंभर रुपये त्या ठिकाणी दिले, सर्वे झाला आणि आपण सगळ्या महानगरपालिकेने तो सगळा डाटा कलेक्ट केला. परंतु आजपर्यंत रेकॉर्डमध्ये एकही झोपडपट्टी धारका धारक आहे ज्याच्याकडे टॅक्स पावती आहे अशा कुठल्याच व्यक्तीला आजपर्यंत कोणत्याही पद्धतीने पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळाला नाही, जेव्हा की त्याला सर्वात अगोदर मिळायला पाहिजे होता. तुमचा पहिला टप्पा होता की ज्यांच्याकडे सात बारा हक्काची जागा आहे अशा लोकांना तुम्ही घरकुल अवेलेबल करून दिलं. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांच्याकडे सात बारा आहे अशा लोकांना बँक सुद्धा लोन देते, परंतु जे शोषित पीडित जे लोक आहेत ते खऱ्या अर्थानं झोपडपट्टीमध्ये राहते. त्यातल्या त्यात ज्यांनी चाळीस लाखाचं घर घेण्याची ज्याची हिंमत राहते ना, अशा लोकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत त्यांना लोनची सुविधा करण्यात आली. मग आम्ही ज्या नगरसेवकांनी मेहनत घेतली, आपल्या भागातले झोपडपट्टी धारक शोधून काढले, ज्यांच्याकडे घरं नाही, ज्यांच्याकडे खायची सोय नाही, अशा लोकांना जर या योजनेचा लाभ मिळत नसेल तर मग पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घर मिळेल हे आम्ही नगरसेवक म्हणून आम्ही त्या लोकांना सांगू शकणार नाही मॅडम. आणि आपल्याकडे या पंतप्रधान आवास योजनेचा कोणी डाटा जर कलेक्ट केला असेल आणि किती घरं बांधकाम करण्यात आले आणि त्यातल्या त्या झोपडपट्टीमध्ये किती विशेष घरं बांधकाम करण्यात आले हे त्या संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. मॅडम, एखादी योजना जर गरीब लोकांसाठी असेल ना तर त्या गरीब लोकांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळाला पाहिजे मॅडम. परंतु तुमचा पहिला टप्पाच चुकला मॅडम. पहिला टप्पा तुमचा होता सात बारेवाल्यासाठी, पण पहिला टप्पा तुमचा जर या टॅक्स पावती धारका धारकवाल्यांसाठी असता, या झोपडपट्टीवाल्यांसाठी असता, तर आज महापौर म्हणून सगळ्यांनी तुम्हाला डोक्यावर उचललं असतं मॅडम. आमच्या भागातले आमच्या भागातले गरीब लोक आमच्या आमच्या नाही मॅडम, तुम्ही काढलेल्या गाईडलाईन नाही, तुम्ही संबंधित पक्षाच्या महापौर आहे मॅडम आणि या शहराच्या प्रथम नागरिक आहे.
त्या गाईडलाईन माझ्या नव्हत्या सचिन भाऊ, त्या गाईडलाईन माझ्या नव्हत्या. मी काढलेल्या गाईडलाईन नव्हत्या सचिन भाऊ त्या.
कुठली योजना राबवत असताना ती योग्य राबवल्या जाते की नाही जात ही तुमची जबाबदारी आहे मॅडम.
सचिन, आपण दोन दोन हजार सतरा अठरा मध्ये आपण हे प्रश्न उचलला होता, ठराव
तुम्ही तुम्ही झटकू शकत नाही मॅडम. किती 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 काही झालं तेव्हाही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या सभागृहाचे पीठासीन अधिकारी तुम्ही आहे, आम्ही तुम्हाला विचारू शकतो मॅडम. तुम्ही त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारा, त्या संबंधित एजन्सीला विचारा, कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या झोपडपट्टी प्रभागामध्ये योजनेचा लाभ दिला, किती लोकांना तुम्ही सातबारेवाल्यांना घरकुलाचा लाभ दिला, किती लोकांना तुम्ही लोन दिलं, ह्या सगळ्या गोष्टीचा ची माहिती एकदा या सभागृहात ठेवून द्या. कुठलाच नगरसेवक विरोधही करणार नाही मॅडम, कारण की आम्ही सगळे झोपडपट्टीतले नगरसेवक आहोत. आम्हाला माहित आहे किती लोकांची अपेक्षा आहे आमच्याकडून, तर ती जर माहिती दिली तर आम्ही आमच्या लोकांना सांगू शकतो मॅडम. एवढीच माझी विनंती आहे. आणि कृपा करून ही माहिती इथं देऊनच जा, कारण की पुढची ओमायक्रॉन येईल, कोण वाचल कोण मरल याची काही गॅरंटी नाही मॅडम. धन्यवाद.
बरोबर. सन्मान्य सदस्य जे म्हणत आहे की एक ठराव आपल्याला पाठवायला हरकत नाही की असा क्रायटेरियाच्या ऐवजी नजूलच्या जागेला सुद्धा असा लाभ देण्यात यावा असं सर्व सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे. कारण की बऱ्यापैकी लोकांकडे पट्टे नाही, त्याला फार वेळ लागत आहे, तर असा ठराव याला काही हरकत नाही, पण आपला पाठपुरावा असा सुरू आहे हे तुमच्या माहितीसाठी मी सांगतो.
माझ्या माझ्याकडे माझ्या माझ्याकडे जे आपल्या महानगरपालिकेने निर्गमित केले होते, जे लिफलेट वगैरे काढले होते, त्याचे आजही माझ्याकडे प्रती आहे.
आहे ना, ते संस्थेचं होतं,
आणि त्याच्यात कुठलाच अशा पद्धतीचं मेन्शन नाही की झोपडपट्टीत पट्टे असेल तर आम्ही देऊ किंवा नसेल तर नाही देऊ, अशा पद्धतीचं कुठल्याच पद्धतीचं माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
त्यावेळेस ते तपासून घेऊ आपण, परंतु थोडीशी
आणि मी सातत्यानं या गोष्टी विचारून राहिलो, परंतु याचा जो ऍक्च्युअल आकडा आहे, किती लोकांना घरकुल मिळालं, किती लोकांना मिळायचं आहे, किती लोकांना लोन मिळालं, याचा ऍक्च्युअल आकडा महानगरपालिकेने इथं द्यावा ना.
ते ते ठेवू आहे, आहे आकडा आहे, तो आहे आकडा आहे.
हा, तर तो द्यावा ना.
तुम्हाला आहे का टेंटेटिव्ह?
आणि
मान्य महापौर, मान्य सर्व सदस्यगण, महत्वाचे आपले तीन डीपीआर मंजूर झालेले आहे. एक चारशे सातचा, त्यापैकी दोनशे तेरा आराखडे मंजुरी प्राप्त झालेले आहे आणि कामे सुरू दोनशे दोन आहे. दुसरा आहे दोनशे शहाऐंशीचा दोन हजार अठराचा, त्याला पन्नास आराखडे मंजुरी मिळाली आणि पन्नासची कामे सुरू आहे. तिसरा आहे तीनशे सहासष्टचा, त्यापैकी आराखड्यांना मंजुरी आहे त्र्याहत्तर आणि कामे सुरू आहे सत्तर. टोटल आराखडे मंजुरी आहे तीनशे छत्तीस आणि कामे सुरू आहे तीनशे बावीस. यापैकी काही डीपीआर जे नामंजूर आहे ते जसं एकशे सहाचा जो डीपीआर आहे डीपीआर आहे तो वडगाव आणि तुकुम म्हणून मिळून घेतलेला आहे, परंतु तो फ्लड झोन मध्ये असल्यामुळे त्याला अद्याप मंजुरी प्राप्त झालेली नाही आहे. आणि
फ्लड झोन वाल्यांनाही घराची आवश्यकता राहील ना.
आहे पण
अरे तुकूम कोठं फ्लड झोन मध्ये कोण सांगितलं तुम्हाला?
आणि आणि मला एक सांगा, आपली लोकसंख्या जवळपास साडेतीन लाख लोकसंख्या आहे आणि त्याच्यामध्ये चारशे न दोनशे न
रेड लाईट
फ्लड लाईनही काढतच आहोत आपण, फ्लड लाईनही
पन्नास हे का खूप
झोन मध्ये
काढत आहोत.
हे खूप नाही का वानवणारे आकडे आहे का हे?
काही चुत्या बनवायचा धंदा आहे आपला.
म्हणजे दोन हजार सोळा
बाकीचा
तुकूम मध्ये कुठं तुकुम एरिया आला?
आणि अगदी निवडणुकीच्या अगोदर होता हा सर्वे पूर्ण.
कोण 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 सर्वे केला या?
बाकीच्या
चारशे तेरा घरं चालू आहे, फक्त चारशे तेरा झाले आतापर्यंत.
म्हणजे साडेतीन लाख जर लोकसंख्या असेल तर त्याच्यापैकी एवढेच फक्त
आणि
हा क्रायटेरिया पूर्ण देशासाठी आहे, चंद्रपूर
महापौर
आपण राबवू, पण ज्यांना जे
महानगरपालिकेसाठी नाही आहे.
क्रायटेरिया पूर्ण देशासाठी होता, बरोबर? तर मग चंद्रपूर महानगरपालिका काय देशाच्या बाहेर आहे का मॅडम? आणि जर दोन हजार बावीस पर्यंत जर सगळ्यांना घर पाहिजे होते तर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये कमीत कमी अर्ध्या लोकांना तर घर दिले असते, इंदिरानगरच्या अर्ध्या लोकांना तर भेटले असते मॅडम.
आधी लोकांना आधी लोकांना माहित नव्हतं.
मॅडम जर आम्ही आम्ही जर हे बघा, तुम्ही बचावात्मक बोलू नका.
हे बघा, हे बघा,
राहुल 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 तुम्ही तुम्ही हे बघा, ही योजना राबवणाऱ्या, परंतु महापौर म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीची तुम्ही पूर्ण याचा आढावा घ्या आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ कसा झोपडपट्टीवाल्यांसाठी सुरू करता येईल त्याची तुम्ही दक्षता घ्या मॅडम.
ऐक माझा ऐक, आधी लोकांना माहित नव्हतं
आम्ही कुठं काय म्हणून राहिलो?
अजून एक
की आपण झोपडपट्टी भागामध्ये पट्टे देण्याचा विषय मेन आहे. जोपर्यंत त्याच्या नावावर जागा नसते त्यांना तोपर्यंत देता येत नाही.
तोपर्यंत देत आहे
त्यामुळे आपण एक एक मिनिट सचिन भाऊ, थोडंसं मी सांगतो, नंतर आपण बोलू, चर्चा करू.
सर मी काय म्हटलं,
जी मला जेवढी माहिती आहे तेवढी मी देतो, नंतर बोरीकरजी देतील तुम्हाला. तर त्यामध्ये काय झालेलं आहे की आपण लेआउटची मोजणी केली, तिथं लेआउट आपल्या जे काही टाउन प्लॅनचे रूल्स आहेत त्याच्यानुसार तयार केले, परंतु त्यामध्ये तिथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये त्यांचं काहीतरी जागा कमी जास्त होत आहे, त्यामुळे त्या याला ते मान्य नाहीत आपण जे लेआउट तयार केले, त्यामुळे त्याला ते ॲग्री नसल्यामुळे आपण त्याचे नियम शिथिलीकरणासाठी म्हणजे जे काही रोड कमी करणे, साईड मार्जिन कमी करणे, यासाठी आपण ते मला वाटतं नागपूरच्या टाउन प्लॅनिंगकडे जे अधिकार आहेत त्यांच्याकडे आपण दिलेले आहेत.
पाठवा.
अजूनपर्यंत ते आपल्याला आले नाहीत. आपण प्रयत्नरत आहोत की तिथून ते मंजुरी आली तर आपण ते पट्टे देण्याची प्रक्रिया आपण जलदरीत्याने करू. इतर माहिती सांगतो.
मी काय सर मी काय म्हटलं, आम्ही जेव्हा सर्वे करत होतो ना तर त्यावेळेस असं आम्हाला कोणी सांगितलं नाही की अगोदर यांना पट्टे वाटप होईल मग त्यांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळेल. तुम्ही दिशाभूल करू नका. आम्ही प्रत्येक टॅक्स पावतीप्रमाणे प्रत्येक घर फिरलो आहोत आणि त्याप्रमाणे मिळायला पाहिजे.
त्या हिशोबानं तर सर मग फॉर्मच नाही भरायला पाहिजे होतं.
आणि राहिली गोष्ट तुम्ही पट्टे वाटप आणि याची गोष्ट करताना तर तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की आपले स्थानिक थांबा ना अमजद भाऊ, अमजद अमजद भाऊ, आपले स्थानिक माजी आमदार होते नानाभाऊ शामकुडे, यांनी पट्टे वाटप संदर्भामध्ये लोकांकडून काय आमच्या भागामध्ये
त्या हिशोबानं फॉर्मच नाही भरले पाहिजे. पब्लिक कडून शंभर शंभर रुपये घेऊन मग ते चूक केली तुम्ही.
संस्था संस्था
हजार हजार रुपये कलेक्ट केले होते. त्या लोकांनी एक संस्था, गृहनिर्माण संस्था बनवू म्हणून आणि असंही करून पट्टे वाटपाची ती प्रोसेस होईल बा म्हणून त्यांनी ती ती कार्यपद्धती अवलंबिली होती.
कलेक्टरांनी तेव्हा थांबवल्या त्या प्रोसेस.
परंतु त्याचाही कुठल्या पद्धतीचा नाही. राहुल मला हे बोलू मी म्हटलं त्यावेळेस ती सुद्धा प्रोसेस झाली नाही.
आणि तुझे डाऊट मी पूर्ण क्लिअर करू शकतो, पण त्यांच्याकडे उत्तर पाहिजे.
तर ह्या दोन प्रोसेसचं आमचं काही घेणं देणं नाही. आमचा मुद्दा आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आमच्या झोपडपट्टी भागातल्या लोकांना घर भेटलं पाहिजे, फक्त आमची ही म्हणणं आहे. आता त्याला जर तुम्ही पट्ट्यांशी जोडणार किंवा पट्ट्या पट्टेवाल्यांनाच देणार म्हणणार तर मग आम्हाला तर घरापासून वंचित राहू नका आणि तुम्ही तो डाटा द्या ना आम्हाला.
कभी नहीं मिलेगा फिर. हमारे एरिया में पट्टा है ही नहीं, हमारे एरिया में पट्टा है ही नहीं.
नहीं, इसीलिए अजय भाई, सचिन भाऊ, इसीलिए.